मागण्या मान्य नाही झाले तर आत्मदहन करू.
कोरोना काळात अनेक लघुउद्योग बंद पडले, अनेकांचे स्वप्न अर्धवट राहिले. मौजे अणदूर, तालुका तुळजापूर येथील एका सामान्य तरुणाने 2015मध्ये उस्मानाबाद जनता सहकारी बँकेतून 14 लाखांचे कर्ज घेतले आणि समर्थ फुटवेअर अँड ट्रेडर्स नावाने व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला व्यवसाय चांगला चालू होता, पण 2020मध्ये कोरोना आणि लॉकडाऊनमुळे सगळं बंद पडलं. हप्ते थकू लागले, उत्पन्न थांबले आणि या सगळ्यात कर्जदार अडकत गेला. पण खरी अडचण तेव्हा निर्माण झाली जेव्हा त्याला कळलं की बँकेने त्याच्या नावावर परस्पर 27 विमा पॉलिसी घेतल्या. या पॉलिसींसाठी त्याच्याच खात्यातून पैसे वळते करण्यात आले आणि त्या रकमेवर व्याज आकारले गेले. ना कोणती पूर्वसूचना, ना सहमती, ना कागदपत्र, काहीच नाही. या चुकीमुळे मूळ कर्ज रक्कम वाढतच गेली. आज ही व्यक्ती बँक आणि विमा कंपन्यांविरोधात न्यायासाठी झगडत आहे. हा फक्त एका व्यक्तीचा प्रश्न नाही. जर ही पद्धत सुरूच राहिली तर हजारो कर्जदारांना अशाच प्रकारे फसवले जाऊ शकते. हा मुद्दा गंभीर आहे. शासन आणि संबंधित यंत्रणांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. आपण काय विचार करता? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.
मध्ये व्यवसाय वाढीसाठी म्हणून मी फुटवेअर दुकानासाठी 14 लाख रुपये लोन घेतलं होतं. 14 लाख रुपये लोन घेतल्यानंतर मी नियमित कोविडपर्यंत नियमित हप्ते भरत आलो. परंतु कोविडमध्ये माझं दुकान बंद पडल्यामुळं, व्यवसाय बंद पडल्यामुळे हप्ते भरू शकले नाही. परंतु कोविड काळामध्ये दुकान बंद असताना सुद्धा माझ्या जवळजवळ लाखो रुपयाचे इन्शुरन्स पॉलिसी बँकेने परस्पर उतरवले आहेत. त्यानंतर बँकेकडे मी सेटलमेंटसाठी गेलो. बँकेकडे गेल्यानंतर बँकेने काही रिस्पॉन्स दिला नाही. मी प्रत्येक गोष्ट लेखी मला द्या म्हणत होतो, तरी आम्ही लेखी देऊ शकत नाही असं ते बँकेकडनं म्हणणं आलं. मग त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला तडजोड करण्यासाठी गेलं तरी बी तडजोड करून घेतली नाही. त्यांनी त्यांच्या गोष्टीवर ठाम राहिलं. त्या गोष्टीला कंटाळून मी आज आमरण उपोषणाचा विषय घेतलेला आहे. मागण्या मान्य नाही झाले तर आत्मदहन करू.